पिंपरी चिंचवड पोलिसांच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाने 662.455 किलो गांजा आणि 19.997 किलो मॅफेड्रॉन MD असा एकूण 23 कोटी 30 लाख रुपयांचा अंमली पदार्थ जाळून नष्ट केला. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत वेगवेगळ्या 90 कारवायांमध्ये हे अंमली पदार्थ जप्त करण्यात आले होते. पिंपरी चिंचवड पोलिसांनी जप्त केलेले अंमली पदार्थ नष्ट करण्यासाठी प्रादेशिक अंमली पदार्थ नाश समिती स्थापन करण्यात आली आहे. या समितीचे अध्यक्ष अप्पर पोलीस आयुक्त सारंग आव्हाड आहेत, तर समितीमध्ये सदस्य म्हणून पोलीस उपायुक्त श्वेता खेडकर, संदीप आटोळे आणि डॉक्टर शिवाजी पवार हे आहेत. पिंपरी चिंचवड पोलिसांनी वेगवेगळ्या 90 कारवायांमध्ये 3,31,22,750 रुपये किमतीचा 662.455 किलो गांजा आणि 19,99,70,000 रुपये किमतीचे 19.997 मॅफेड्रॉन किलो जप्त केला होता. अंमली पदार्थ नाश समितीच्या संमतीने हे अंमली पदार्थ नष्ट करण्याची प्रक्रिया राबविण्यात आली. रांजणगाव MIDC येथील महाराष्ट्र एन्व्हायरो पॉवर लिमिटेड या कंपनीमध्ये हे अंमली पदार्थ सोमवारी दिनांक 29 सप्टेंबर रोजी नष्ट करण्यात आले. यावेळी पिंपरी चिंचवड पोलिसांचे अंमली पदार्थ विरोधी पथक, प्रादेशिक न्याय सहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा पुणे, राज्य उत्पादन शुल्क पुणे आणि महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ पुणे या संस्थांचे प्रतिनिधी उपस्थित होते.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.